त्यांच्या बापाची जहागिरी थोडी आहे, bachhukadu प्रचंड संतापले. नेमकी सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. भाजपकडून आज अखेर खासदार नवनीत rana यांना पक्षाच्या loksabha निवडणुकीच्या अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आला आहे. पण त्यांच्या उमेदवारीला आमदार bachhukadu यांनी विरोध केला आहे. loksabha निवडणुकीत नवनीत rana यांचा पराभव कसा होईल यासाठी आपल्याकडून प्रयत्न केला जाईल असं bachhukadu यांनी स्पष्ट केलं आहे. खासदार नवनीत rana यांना भाजपकडून अधिकृतपणे अमरावती loksabha मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर झाली आहे. पण याला महायुतीमधील मित्रपक्षांचा तीव्र विरोध असल्यानं बघायला मिळत आहे. आमदार bachhukadu आणि शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी नवनीत rana यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. आपण नवनीत rana यांचं काम करणार नाही, या उलट नवनीत rana यांचा कसा पराभव होईल यासाठी आपल्याकडून प्रयत्न केला जाईल असं या दोन्ही नेत्यांनी म्हटलं आहे. नवनीत rana यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर bachhukadu आणि आनंदराव अडसूळ या दोन्ही नेत्यांनी एका वाहिनीला प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. bachhukadu आणि आनंदराव अडसूळ यांचा सुरुवातीपासून नवनीत rana यांच्या उमेदवारीला विरोध आहे. तर दुसरीकडे उमेदवार रवी rana यांनी या दोन्ही नेत्यांबद्दल मोठा दावा केला होता. bachhukadu आणि आनंदराव अडसूळ या नवनीत rana जिंकून याव्यात यासाठी प्रचार करतील असं रवी rana म्हणाले होते. नवनीत rana यांना भाजपकडून उमेदवारी मिळाल्यानंतर bachhukadu यांना रवी rana यांच्या वक्तव्याबाबत प्रश्न विचारण्यात आला. नवनीत rana यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली आहे, त्यामुळे तुम्ही राणांच्या वक्तव्यानुसार त्यांचा प्रचार करणार का, असा प्रश्न bachhukadu यांना विचारण्यात आला असता त्यांच्या बापाची जहागिरी थोडी आहे असा शब्दात त्यांनी उत्तर दिलं आहे. नवनीत rana यांना 100% पाडणार. आमचा विरोध कायम आहे, आम्ही कायम विरोध करू. आम्ही गेल्या तक्रारीचा काही उपयोग झाला नाही. आम्ही आता बघू एकंदरीत काय रणनीती आहे, त्या पद्धतीने उमेदवार द्यायचा का याबाबत निर्णय घेऊ. आम्ही नवनीत rana यांचा 100% प्रचार करणार नाही. नवनीत rana यांच्यासाठी ही लढत तेवढी सोपी राहणार नाही याचा नक्कीच दिसेल. आम्ही नवनीत rana यांना 100% पाडणार असं bachhukadu यांनी म्हटलं आहे. आम्ही आता विरोधात प्रचार करून त्यांना महायुतीत ठेवायचं किंवा ठेवायचं, ठेवायचं किंवा ठेवायचं नाही हा त्यांचा प्रश्न आहे असं देखील bachhukadu यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं आहे. आता काम सरो वैद्य मरो अशी व्यवस्था आहे. त्यांना असं वाटतं की आमची काही गरज नसेल, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना एकंदरीत आमची गरज आहे, त्यामुळे आम्ही लाचारी पत्करणार नाही. राणांनी काही करण्याचा संबंध नाही. आमचा विरोध कायम राहील. नवनीत rana स्वतःच्या भेटल्या तरी आमचा विरोध कायम राहील. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम राहू. याचा फटका कुणाला बसेल हा विचार आमच्यापेक्षा भाजपने करायला हवा. त्यांनीच मिठाचा खडा टाकला आहे अशी प्रतिक्रिया bachhukadu यांनी दिली आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. bachhukadu यांनी चांगल्या शब्दात त्यांना सुनावले आहे. बघूया आता या संदर्भात नवीन काही माहिती येते का, कारण की bachhukadu हे नवनीत rana यांच्या विरोधात जाताना दिसत आहेत. या संदर्भात जशी काही माहिती येईल ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.